नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मुला मुलींसाठी स्थळं पाहण्याचं निश्चित झालं तर पालकांची धावपळ होते नाव नोंदवण्यासाठी. ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर खूप पैसे खर्च केले पण काहीही उपयोग झाला नाही अशी तक्रार अनेक पालक करतात. बरेचदा पालक टेक्नोसॅव्ही नसल्यामुळे अनेक स्थळं उपलब्ध असूनही ती बघितली जात नाहीत आणि परिणामी त्यांना कॉन्टॅक्ट केला जात नाही. मग पालकांना प्रश्न पडतो की असा काही विश्वासू कमी खर्चिक उपाय आहे का जेणेकरून आम्हाला आमच्या मुला मुलींसाठी स्थळ पाहणं सोपं होईल. हो मित्रांनो, असा उपाय नक्कीच उपलब्ध आहे, तो म्हणजे vadhu var अंक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका vadhu var अंकाची माहिती पाहणार आहोत. हा vadhu var अंक नक्की कोणासाठी आहे, याचे प्रकाशन कोण करणार आहे, या vadhu var अंकात जर आपल्याला आपलं नाव नोंदवायचं असेल तर काय करायचे, हा vadhu var अंक मिळवण्यासाठी नोंदणी कशी करायची, या vadhu var अंकाचे वैशिष्ट्य काय आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment subscribe केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोहोचवा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. वळूया आजच्या विषयाकडे. नववधू ब्राह्मण vadhu var अंक म्हणजेच लग्न जमण्याची सुवर्ण संधी. विवाह क्षेत्रात अनेक वर्षे कार्यरत असणाऱ्या सर्व जातीय वधूवरांसाठी अल्पदरात सेवा देणाऱ्या श्रीमती रेवती वैद्य आणि सौ मुग्धा पत्की नववधू ब्राह्मण vadhu var अंकाचे प्रकाशन करणार आहेत. गेली 12 वर्षे नववधू ब्राह्मण अंकामुळे अनेक वधूवरांना सुयोग्य jodidar मिळालेला आहे. या अंकात maharashtra तसेच maharashtra बाहेर स्थायिक झालेल्या मराठी ब्राह्मण वधूवरांची माहिती दिली जाते. या अंकाची विक्री maharashtra तसेच maharashtraच्या बाहेरही होते. या अंकात आपल्या मुलाची किंवा मुलीची माहिती देऊन ती जास्तीत जास्त स्थळांपर्यंत पोहोचून लग्न जमण्याची सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या अंकात आपली नावनोंदणी करा. हा अंक अगदी आपल्याला घरपोच मिळण्याची सुविधा प्रकाशकांनी उपलब्ध करून दिलेली आहे. या अंकाबरोबरच जर आपल्याला काही विशिष्ट कॅटेगरीतील स्थळे हवी असतील तर ती हस्तलिखित स्वरूपात उपलब्ध आहेत. हे vadhu var संग्रह आपण या अंकाबरोबर जरूर मागवू शकता. या vadhu var संग्रहात पुनर्विवाहित vadhu var स्थळं, प्रौढ vadhu var स्थळं, पदवीधर, द्विपदवीधर vadhu var स्थळं अशा vadhu var स्थळांचा समावेश केलेला आहे. जर काही कारणाने तुम्हाला या अंकात तुमची माहिती द्यायची नसेल तर तुम्ही अंक फक्त विकत घेऊ शकता. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाची जाहिरात या अंकात करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचा व्यवसाय तुम्हाला पोहोचवता येईल. जर तुम्हाला हा अंक बुक करायचा असेल, या अंकात तुमचं नाव नोंदवायचं असेल किंवा जाहिरात द्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर जरूर संपर्क साधा. मग मित्रांनो, वाट कसली बघताय?
जास्तीत जास्त संख्येने आपण या वधूवर अंकात आपली माहिती द्या. हा अंक आजच बुक करा आणि या वधूवर अंकाचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी प्रकाशकांशी जरूर संपर्क साधा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. असेच इंटरेस्टिंग टॉपिक्स घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.